खूप खूप शुभेच्छा. आणि खूप चांगल्या पद्धतीने आज त्यांनी त्यांचा वाढदिवस साजरी केला आहे. तसं म्हटलं तर एवढी मोठी मित्रमंडळी बघितल्यावर आपण हॉटेलमध्ये इकडे तिकडे गेलोच असतो, पण त्यांनी त्यांची संकल्पना आपल्यासाठी राबवली आहे की चला आपल्या शांतीबनमधील आजी आजोबांना कोणती गरज आहे हा त्यांनी पहिला प्रश्न विचारला. पाटील सरांनी त्यांना शांतीबनचा रेफरल दिला, हे त्यांचे मित्र आहेत, तर त्यांनी फोन करून विचारलं की बाबा तुम्हाला वाढदिवस करायचा आहे, त्यानिमित्ताने आम्ही काय देऊ इच्छितो. तर आपल्याला तशी सगळ्याच गोष्टींची गरज असते मानव म्हटलं की, पण आपल्याला सध्या गाद्यांची गरज आहे, कारण ज्येष्ठ नागरिक जास्त वॉशरूमचं वगैरे बऱ्याच लोकांना सेन्सेशन नाही, त्यामुळे गाद्या वारंवार खराब होत राहतात. म्हणून मी त्यांना सहजच बोलले आम्हाला गाद्या हव्यात, आणि त्यांनी आपल्याला जशी गरज आहे तशा प्रकारे त्यांनी गाद्या आणि उशा सगळ्यांसाठी आणून दिलेल्या आहेत. प्रथम मी त्यांचे मनापासून आभारी आहे, कारण असे विचार मनात येणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे आणि ही काळाची गरज आहे. त्यांनाही आजी आजोबा असतील. माझं म्हणणं असंच राहील की इथे आता खरंच ज्यांना गरज आहे, वॉशरूमला जाता येत नाही किंवा नर्सिंग केअरची गरज आहे अशा लोकांसाठी तर तुम्ही नक्की केअर सेंटरचा विचार करा. पण ज्यांना गरज नाही आहे, कारण हे हॅपी सगळे आपल्या फॅमिलीसोबतच जास्तीत जास्त असतात, कारण तिथे त्यांचं प्रेम आणि एक नातेसंबंध असतात. आमच्यासोबतही त्यांचं एक चांगलं बॉन्डिंग झालेलं आहे, कारण एवढ्या वर्षापासून ते इथे आहेत. तर सगळ्यांना तर माझी रिक्वेस्ट राहील, तुम्ही इथे आलेले सगळे त्याच्या मित्रांना तर की जेवढे जमेल तेवढं आपल्या आजी आजोबांसोबत बॉन्डिंग ठेवा, कारण आजकालचं आपण बघतोय ते रिलेशन हळूहळू कमी होत चाललंय, कारण प्रत्येकजण मोबाईल आणि इतकं बिझी राहिलं डिजिटल सगळ्या गोष्टीमुळे. तर ते नक्कीच होईल, कारण आपल्याला वृद्धाश्रमाची संख्या कमी करायची आहे आणि जास्तीत जास्त आपल्या जे फॅमिली मेंबर आहे त्यांना घरी जेवढं चांगली केअर घेता येईल तेवढी नक्कीच ठेवूयात. आणि संस्थेची मी थोडक्यात माहिती देऊ शकते की आमची जी संस्था आहे ती गेले 10 वर्ष मी रन करते, मी म्हणजे आमची पूर्ण टीम. आणि त्याच्यामध्ये आम्ही नुसतं आजी आजोबा ठेवत नाही आहे, त्याच्यामध्ये मनोरुग्ण, बेवारस असे सगळे लोक सांभाळतो आहोत, जेणेकरून ज्यांना खरंच गरज आहे, येरवडा आणि मेंटल ह्या हॉस्पिटलची लोकं आहेत की जे ॲडमिट करून निघून जातात किंवा घरामध्ये मनोरुग्ण झालाय म्हणून त्यांना तो नको आहे, त्याला असंच सोडून दिलं आहे किंवा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यावर परत कोणताही कॉन्टॅक्ट न ठेवता घरचे पत्ता वगैरे चुकीचे दिलेले असतात. असे गव्हर्नमेंटकडनं आमच्याकडे 150 लोकं मोफत आम्ही सांभाळतोय. आणि ते जे युनिट आहे ते वडगाव बुद्रुकमध्ये आहे. तुम्हाला कधी जमलं तर जेवढी तुमची टीम आली आत्ता, मला प्रत्येकाची नावं नाही माहिती, पण आवर्जून तिथेही व्हिजिट करा. तिथे आम्हाला भरपूर गोष्टींची गरज असते, पण प्रत्येकाला प्रत्येकाच्या बजेटनुसार जमत असतं. पण आज जी काही तुम्ही मदत केली ती खूप मोठी आहे आणि मी सर्वांची अगदी मनापासून आभारी आहे. पुढचा वाढदिवस पण नक्की तुम्ही इथे यावा अशी मी रिक्वेस्ट करेन. आणि आधीमध्ये कधी वेळ मिळाला तर आमच्या वडगाव बुद्रुकमध्ये ज्या अगदी 16 वर्षापासून ते 70 वर्षापर्यंत आजी आजोबा, यंग मुली मुलं अशी आहेत, तिथे आम्हाला कपड्यांची, किराणा माल ह्यांची पण गरज पडते. शंकर महाराज मठातनं आम्हाला खिचडी वगैरे येते, पण भाजी पोळी कंपल्सरी द्यावी लागते, कारण पूर्ण आहार तिथेच असतो. आणि आमच्या आजी आजोबांना विशेष काही जास्त अपेक्षा नसतात, दोन शब्द गोड बोलणं, म्हणजे मी जरी त्यांच्याशी थोडंसं बोलले तरी ते खुश असतात, म्हणजे एवढंच असतं. तुम्हालाही कधी वेळ भेटला तर नक्की या, कोणताही सण असला तरी तुम्ही नक्की त्यांना वेळ द्यायला या. धन्यवाद.